अखेरच्या श्वासापर्यंत काँग्रेससोबत निष्ठावंत राहिलेले दिवंगत नेते आमदार p n patil यांचे सुपुत्र आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील भाजपच्या वाटेवर आहेत. पण निष्ठावंत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून पाटील यांना थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. नुकतीच भोगावती सहकारी साखर कारखान्यामध्ये पाटील आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यात भाजप प्रवेशावर चर्चा झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी पाटील यांना नकार दिला आणि या निर्णयावर पुन्हा विचार करण्याची कळकळीची विनंती केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती मजबूत करण्यासाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रयत्न सुरू आहेत. यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर महायुतीचा डोळा आहे. त्यांना महायुतीत घेण्यासाठी पायघड्या अंथरल्या जात आहेत. यातूनच karveer विधानसभा मतदारसंघात भाजपला बळकटी देण्यासाठी राहुल पाटील यांना पक्षात घेण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत थोडक्यात पराभव झाला असला तरी पाटील यांचा स्थानिक गट अजूनही मजबूत आहे. गोकुळ दूध संघ, जिल्हा बँक, भोगावती सहकारी साखर कारखाना, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ यासारख्या मोठ्या सहकारी संस्थांवर पाटील गटाचे वर्चस्व आहे. त्याचवेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी देखील राहुल पाटील यांना राष्ट्रवादीत येण्याची ऑफर दिली आहे. पण निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यांकडून राहुल पाटील यांना थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. गेली अनेक वर्ष पाटील गट हा काँग्रेससोबत निष्ठावंत म्हणून ओळखला जातो. अनेकदा मंत्रिपदावेळीही अन्याय करण्यात आला. पण दिवंगत p n patil यांच्या मनात कधी काँग्रेस सोडण्याचा विचार आला नाही, असे भावनिक उदाहरण देण्यात आले. सहकारात टिकायचे असेल तर सत्ताधाऱ्यांसोबत राहावे लागते हे आजच्या राजकारणातील सूत्र आहे. पण केवळ भोगावती साखर कारखाना अडचणीत आहे म्हणून भाजपसोबत जाऊ नका, आपल्या निर्णयाचा पुनर्विचार करावा. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सतेज पाटील हे कोल्हापूरमध्ये आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा करून निर्णय घ्यावा, अशी विनंती कार्यकर्त्यांनी कालच्या बैठकीत केल्याची माहिती आहे. पण पाटलांची राजकीय इच्छाशक्ती प्रबळ झाली आहे. त्यामुळे येत्या काळात कोणता निर्णय घेतील हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.